नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय राजमाता अहिल्याबाई, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय भारत. जय भीम पॅंथर नावाचा चित्रपट येत्या 11 एप्रिलला राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी जय भीम पॅंथर नावाचा चित्रपट महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे. तर मी आपल्या Prabuddha Sathe official YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व आंबेडकरवादी, आंबेडकर समाजाला आणि संपूर्ण बहुजन समाजाला मी नम्र आव्हान आणि विनंती करू इच्छितो की आपण हा जय भीम चित्रपट येत्या 11 एप्रिल 2025ला चित्रपट थिएटरमध्ये जाऊन सर्व कुटुंबाने, सर्व सहपरिवार, सहकुटुंब यांनी प्रत्येकाने तो पाहावा, आवर्जून पाहावा. किमान आंबेडकरवादी समाजाने, आंबेडकर समाजाने, रिपब्लिकन समाजाने, प्रबुद्ध समाजाने तो आवर्जून 100% आंबेडकरी समाजाने सहपरिवार सहकुटुंब हा जयभीम पॅंथर नावाचा चित्रपट हा येत्या 11 एप्रिलला जरूर पाहावा, अशा प्रकारचं नम्र आव्हान या ठिकाणी करतो. खरं तर चित्रपट हे प्रबोधनाचं, मनोरंजनाबरोबरच प्रबोधनाचं साधन आहे. आणि म्हणून जयभीम नावाचं, जयभीम हे नुसतं अभिवादन नाही, जयभीम हा परिवर्तनाचा, मानवतेचा विचार आणि तत्त्वज्ञान आहे. आणि त्याच्याखाली पॅंथर आहे, जयभीम पॅंथर. पॅंथरमध्ये वंचितावरती, दलितावरती, बहुजनावरती ज्या ज्यावेळी अन्याय अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात लढणारी न्यायाची चळवळ म्हणजे पॅंथर होती. आणि एक पॅंथरच्या काळामध्ये एक आंबेडकर चळवळीला एक नवी दिशा, एक नवी आयाम, की ज्यावेळेला समाजाला संरक्षणाची गरज होती, जाती अत्याचारापासून सुरक्षितता आणि संरक्षणाची गरज होती, त्यावेळेला पॅंथरनं एक नवा इतिहास घडवला, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे हा जयभीम पॅंथर नावाचा चित्रपट सर्वांनी पाहावा आणि हे पाहणं गरजेचं आहे. चित्रपटाच्या माध्यमातून मनोरंजनाबरोबरच प्रबोधनसुद्धा व्हावं, हे चित्रपटाचं प्रबोधनाचं एक मुख्य साधन आहे. आणि या चित्रपटामध्ये मिलिंद शिंदेसारखे कसल्याले अगदी शून्यातून मिलिंद शिंदे, तसे महाराष्ट्रातील हास्य जत्रातील एक हिरो आपल्या सर्वांचा लाडका गौरव मोरे या चित्रपटामध्ये आहे. आणि हे अतिशय शून्यातून आणि प्रतिकूल परिस्थितीतून वर आलेले, आपल्या कलेच्या माध्यमातून समोर स्वतःचं कर्तृत्व घडवलेले हे मिलिंद शिंदे आणि महाराष्ट्राच्या हास्य जत्रेतील गौरव मोरे हे कसलेले अभिनेते, या कलाकार या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये आहे. तरी सर्व आंबेडकरी समाजानं जरूर, म्हणजे बौद्ध भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली निर्माण होणार हा चित्रपट आहे. परवाच माझा शताब्दी, कालच माझा शताब्दी बुद्ध विहारामध्ये माझ्या हस्ते ते बौद्ध भिक्खूंचे काही संघ बौद्ध भिक्खू होते, भंते धम्मानंद आणि त्यांच्याबरोबरचे काही मुंबईवरून आलेले जे भंतेगण होते यांच्या उपस्थित माझ्या हस्ते त्याचं ते थोडंसं प्रमोशन आणि प्रदर्शन करण्यात आलं. आणि त्या ठिकाणी मी थोडी 2 मिनिटाची एक बाईट दिलेली आहे आणि तेही या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तरी सर्व 11 एप्रिल आपल्या सर्व कुटुंबांनी, सहपरिवार सहकुटुंबांनी तो थिएटरमध्ये जाऊन जयभीम पॅंथर चित्रपट पाहावा आणि प्रत्येकाने किमान 10 ते 20 लोकांना हा जयभीम चित्रपट पाहावा अशा प्रकारचं नम्र आव्हान प्रत्येकाने करावं, अशा प्रकारची मी विनंती या माध्यमातून करतो आहे. हा माझ्या ठिकाणी हा जो माझा आवडता एक मांजर आहे, बिबटे आहे, तो तांब्या आम्ही म्हणतो, तो किती कार्यक्रम व्हिडिओ बनवताना सारखा मध्ये मध्ये येतो, मग त्या नाईलाजानं त्याला शांत केलं, बस बाबा माझ्यासमोर. आणि हा अतिशय माझा लाडकं हे मांजर आहे. आणि आणखी एक विनंती, आणखी एक आपणाला ऋण व्यक्त, आभार व्यक्त करतो की माझ्या Prabuddha Sathe official YouTube चॅनेलला अनेक लवकर कमी वेळेमध्ये अनेकांनी सहर्ष स्वागत केलेलं आहे, अनेकांनी कमेंट केले, लाईक केले, सबस्क्राईब केलेलं आहे. या सर्वांचं मी त्याला प्रतीक उत्तर देत नसतो, या सर्वांचं मनपूर्वक मी आभार न मानता ऋणी आहोत. आणि माझा हा Prabuddha Sathe official YouTube channel हा लोकप्रबोधनाची, परिवर्तनाची चळवळ आहे, बहुजनाची चळवळ आहे, प्रबुद्ध भारताच्या राष्ट्र निर्माण करण्याची चळवळ आहे. ते प्रत्येकाने ही चळवळ म्हणून याला कमेंट करावी. हा फक्त ऑफिशियल चॅनेल नाही, हा एक विचारधारा, हे एक विचारपीठ आहे. या विचारपीठाचं आपण सर्व सहर्ष स्वागत केलेलंच आहे. तरी ज्याने आजपर्यंत अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी या माझ्या Prabuddha Sathe official YouTube चॅनेलला सहर्ष म्हणजे सबस्क्राईब करावं, कमेंट करावं, शेअर करावं आणि ही सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीमध्ये, राष्ट्र निर्माण करणाऱ्या चळवळीमध्ये योगदान द्यावं अशी ही मी नम्र विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी तर तो चित्रपट जयभीम चित्रपट पाहण्यासाठी येतो आहे, आपणही यावं अशा प्रकारची विनंती करतो आहे. नम्र आव्हान आणि विनंती करू इच्छितो की लवकरच जयभीम पॅंथर नावाचा एक क्रांतिकारक आणि परिवर्तनाचा संदेश देणारा चित्रपट येत आहे आणि ह्या चित्रपटाला माझ्या चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या वतीनं मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व उपासक उपासिक बंधू भगिनींना मी आव्हान करतो, सर्व बहुजन समाजाला मी आव्हान या निमित्तानं करतो की हा जयभीम पॅंथर चित्रपट सर्वांनी आवर्जून कुटुंबासहित पहावा अशा प्रकारची नम्र विनंती आणि आव्हान करतो. आणि ह्या चित्रपटाचं जास्तीत जास्त प्रसारण प्रसिद्ध व्हावे, त्याचं प्रमोशन व्हावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चित्रपट जावा यासाठी प्रत्येक बुद्धविहारामध्ये असतील, आपल्या विविध संघटना संस्था असतील किंवा व्यक्तिगत पातळीवर सुद्धा किमान आपण एक 20 लोकांना या चित्रपटाबद्दल सांगू इच्छितो आणि 20 लोकांनी 20 कुटुंबांनी अशा पद्धतीनं सांगितलं, जास्तीत जास्त किंबहुना आंबेडकरी समूहानं, आंबेडकरी समाजानं, प्रबुद्ध परिवारानं हा आवर्जून चित्रपट पाहण्यासाठी जावं आणि तशाच प्रकारचं बहुजन समाजाला चित्रपट पाहण्यासाठी प्रोत्साहित करावं. खरं तर जयभीम पॅंथर एक आगळं वेगळं नाव, याच्यामध्ये निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एक चळवळीचा इतिहास आहे. पॅंथर हे आंबेडकर चळवळीतील फार मोठा एक अनमोल असा ठेवा, एक ऐतिहासिक ठेवा आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे जय भीम. जय भीम आणि खाली पॅंथर निश्चितपणे आंबेडकरी चळवळीला एक प्रेरणा देणारा हा चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावं अशा प्रकारचं पुन्हा एकदा नम्र आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या वतीनं मी या चित्रपटाच्या या सर्व कलाकार, निर्माते आणि भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली अगदी आवर्जून सांगायचं एक आगळं वेगळं एक या ठिकाणी आहे की भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली चित्रपटाची निर्मिती होती आणि आंबेडकरी फॅमिलीच्या उपस्थितीमध्ये हा चित्रपटाचं प्रमोशन आणि प्रदर्शन होणार आहे. आणि भिक्खू संघाने, भिक्खू संघ हा धम्मप्रसार करणारा, पण चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा परिवर्तन आणि धम्माकडे जाणारं, क्रांतीच्या दिशेने जाणारं भिक्खू संघाचं एक अतिशय चांगलं पाऊल आहे. तर या चांगल्या पाऊल असणाऱ्या या जयभीम चित्रपटाचं आपण सहर्ष स्वागत करावं अशा प्रकारचं मी नम्र आव्हान आणि विनंती करतो आहे.